नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी असं येतो म्हणजे आमच्या शाळेच्या ग्राउंडवरती आणि आज माझ्यासोबत असलेले ते म्हणजे आयुष, उदय आणि वेदू असतलो हा. तर आज आम्ही जातलो ते म्हणजे नारळ लढवसाठी. तर ह्यो संपूर्ण व्हिडिओ नारळ लढवण्यावरती होतलो हा. आणि ह्याच्यात बरेचसे व्हिडिओ ते आधीचे पण होत, आम्ही जेव्हा जेव्हा नारळ लढवलेलो ना तर मी काढून ठेवलेले, ते पण ह्या व्हिडिओ तुमका बघू गावतले आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो हे बघा, आयुष, आयुष तुझा नारळ खाया पोट कसा वाढला तुझा. <laughs> हा ह्यो बघा, ह्यो आयुषचो नारळ, ह्योकडे माझो नारळ हा, ह्यो मी अलिबागसून आणलेलो हा. बघूया आता किती फोडता तो. आणि उदय तुझो काय नारळ हा दाखवूया.
थंय ठेवल्यावरती
वेदू तुझे नारळ हा, अरे नारळ आण. काय रे असो काय ह्याच्याकडे नारळ नाही कसे रे, संपले.
संपले त्याचे फोडले.
एक दोनच लढवले ना रे ना, आमच्याकडे या एकच लढवलेले व्हिडिओ था. ह्यो बघा, ह्यो उदयने ठेवला ना नारळ, दाखव. ह्यो उदयचो नारळ ह्योच आपण हा जत्रेक घेऊन गेलेलो, तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघितलाच असतालाच.
सातरी देवीच्या जत्रेक नेलेले.
तर आता आमका बघूया किती जण गावतात ते आमच्या गावातले, त्यांच्यासोबत नारळ लढवूया. आणि ह्यो व्हिडिओ एक दोन दिवस कंटिन्यू होत, कारण आमका आजच्या दिवशी काय जास्त कोण गावाचे नाही, म्हणजे गावले तर मी तुमका दाखवीन, तेवढं व्हिडिओ होऊचो नाही. म्हणून याच्या आधीचे व्हिडिओ आणि याच्या पुढचे एक दोन दिवसाच्या पुढचे व्हिडिओ तुमका ह्या व्हिडिओत बघू गावतले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा.
काय नारळ
उद्या फुटा गोया फुटलो, पहिल्याच फटक्यात गेलो.
कुसलो आहे.
कुसलो
नाही नाही चांगलो दाखव दाखव.
कुसला
कुसलो कुसलो ठाप
वास येता.
काय मेला कुसके नारळ लढवतो.
अरे
ह्यो पण युट्यूबर हा, साई चव्हाण.
आता मी काय करू आता?
याला बघलं सुरुवातच कुसक्या नारायण झाली हा.
सुरुवात होती ती.
रे.
चल लढव, फुटलो.
चांगले
उदल्यान जोरच केलं ना.
लदाऊ नारळ लदाऊ.
चल आयुष लढव, दुसरं घेऊन इलो अथर्व.
म्हणजे घालतो
आता भियालं लढव ना.
हा ना.
ये घाल ना ए थांब थांब
ए लढव आयुष, चल.
हडे हड.
थांब थांब.
खेका आणलं, लढवकच आणलं ना.
पूजेक ठेवलं एकदम पोझिशन घेऊन राहता.
अरे किशी घाल ती वडची मारूक कसा गावतला?
खालसून खालसून
चल जोरात मार.
अरे
तू आधी एक घेऊन ये समाजला ना, मग बोल.
यो कोणचो बाबा तुझो?
माझं तो
होय सांडलं होय.
आणि नारळाचा इन्शुरन्स हा ना.
कुठं बघ ए साई
किती लढवतास उडवा.
मार आयुष.
वाटलंय
शा जोर ना.
अगे ते तो अकडे नारळ होतं दे.
वाटलं झाला का किती
आजच्या वाटा फुटाचो नाही वाटता.
हे अकडे बसाई
सिरीज चालू आहे त्यांची.
नाही माका नाही तसं जमणार. तू बरोबर.
हाईट बदलता है.
सोडू नको हा नारळ.
तीन फटकेच घेतले बघ.
अरे करतास काय?
अरे बाबा नु
आयुष मार चल.
नाही रे.
तीन चार आता पाच फटकेच मी घेतलं तुझ्याकडनं.
गेलो आता गेलो.
गेलो गेलो आयुष गेलो.
हे बाबा आयुष्य गेलो.
छे
शा चल घालवलंस नाव घालवलंस आमचा. चल उद्या घाल चल.
नाही नाही.
विकेचं बाहेर
अरे माझो आतो नारळ मार.
तो बडा है.
तर असं काय मारतो? नाही पाणी
ऐचून
भरभरून पाणी होता आधी.
गेलो
उघडलं.
चल. बघलं ना आयुष?
थांब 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 उशीर बघ.
ए बा ह्याचे उघ ह्याच उघडलं. कोणतो उदयचो.
कोणचो उदयचो?
कवाच कवाच.
उदयचो उघडलो.
दोघांचं उघडलो एक साथ.
चला दोघांचो नारळ फुटला, उदय आणि अथर्वचो.
तू ते कधी तू ते कधी
होय.
उघड.
फक्त आता माझो रवलो नारळ. आता फक्त त्याका माणूस बघू लढव.
बघतो बघू बघतो माझ्याकडे
पाणी मरणाचा होता
हा चल लढव.
हो.
सायग्या
हे भारी होती.
वा वा होती कवाच होती.
थैलो काढतोय
दाखव
इब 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 इब
हा, थैलो काढतोय.
दाखव दाखव.
इब.
हम्म.
फटका
ए साई तुमच्याकडचं काढतोय वाय.
ह्यांना जवळजवळ किती पंचवीस एक झाले ना नारळ फोडलं ना?
माझ्याकडचं
हा
हो पंधरा एक पंधराच्या वर
ए तो बांधताय
पंधरा काय तकडे अधिक लढवलेलं.
गेले वर गेले.
चल आता परत आणता.
म्हणजे लढाऊ नारळ होतो.
हो लढावचो जातो नारळ.
होय की.
कसं धरत
हात फिरवू नको.
त्यात करता तो.
आता
खाली कर खाली मारूक नाही गावाचे.
तर मित्रांनो आता आम्ही पहिल्याडसून इलो नारळ लढवून. हे बघा आयुष आणि उदय बसले आहेत आणि वेदू आता घराकडे नारळ आणूक गेलो हा. तर आता बघूया.
तो फुटलो.
दे तुझे पेदल्या.
चल दुसरं घेऊन ये. ए चल दुसरं घेऊन ये. ए आणा रे.
वेदो वेदो ए.
पळालं झाला.
खल्लास.
संपले नारळ त्याचे.
काय पडते मारत?
बाहिनी असं काय मारता?
फुटलो.
बरी असं.
उघडलो.
तो तुझा बदलला.
नारळ पडलं. काय रे, शी मारतो काय? हम्म?
उठलं.
ते फुटतलो.
मोठं नारळ ना, कमी नाही.
हो मार.
मोठं आलं. उघडलो. अरे, उघडलो.
गया हा.
हा लढो.
कम झाले ना.
पहिल्या पटक्यात रब्बल तुटलं.
ते रब्बर का का लावलं नारळाक?
अबे फटको नाही बसणार.
चल गेलो. वेदल्याचो फुटलो वेदल्याचो. ए अजून घेऊन ये जा. ए वेदल्या, ए अजून घेऊन ये जा.
रबर दे.
गुडगुडा गुडगुडा आण ना, आण.
नाही रे.
थंड पडतं.
थंडेल.
नाही नाही.
दरवर्षाचा वार्षिक हा तुझा. एक आणलंस काय वर्षभर शांतता.
पप्पाच आणलेलं ना इथल्या.
गेलो. वा
येतो ते बघ. देवी सोडून देते रे शिवराज.
गेलो. चल दुसरं काढ आता.
दुसरं ना चटकटा.
काढ. ए काढ ना दुसरं काढ.
गुडगुडा शिवराज.
गेला.
फुटलो. चल.
रविता बघ कसला उघडला चोर.
येतो
गुडगुडाचा आवाज.
ए
रे काय मारता तो विकी आता. काय रे आज मी
फिर बाजू कर रे, माका मारूक
ए त्या बघू आवाज
साऊंड साऊंड
जमणार.
बघू.
इफेक्ट देतोय.
मार आहे का? चल.
सोडल्या.
अरे माका मारूक जमणार आहे.
काय नाही, जास्ती नको.
बघू.
नको जास्ती नको, चुरू नको करू.
पाणी पाणी पितोय, पाणी पितोय पाणी.
आधीच चुरू आलो.
तुरच केलं.
बघ आता पाडवलं. असं नाही तर
कवच होत मेल्याची या बघ का फटको चुकीचं घेतलं या बघ.
काय रे?
पाण्यात तो आवाज काढता.
साऊंड इफेक्ट देतोय पाटणं.
उलट मार बघ बघ.
वाढत नाही ती नाही ती अशी झाड.
अरे बघ या बघ.
ए उदय तू घे. उदय तू घे.
हा
आणतली
लढव काय घ्यायच्या हातातलो.
दुखतात.
दुखता किती वेळ लढवता, हळूहळू मारता.
ठापर.
ये उलट मारता मेलो तो ताच एक मारतोय.
सुपुरे ठाकर. उलट काय करतात?
ठीक
ए
एकच लावा.
एकच लावलं या.
हा माझा माझा
उद्या
गेलो. चल मार.
गेला.
गेला.
उडाले रे उडाले का बघ
चल.
समा हातातलं उडवला.
समर्थ समर्थ तुझं.
मगाशी तू घेतलं. बट बाजू करा करून घे.
सकाळी.
गेला चल.
गेला.
गेला.
तुझा
एक मार एक मार.
नसता.
तू नारळ आणलं? हा.
होय.
बघ.
घराकडे गेलो, मला सांगता घेऊन माका घेऊन चल म्हणून.
कोण या?
गेलो.
तुला गेलास नाही बोल ना आता.
चल ये नारळ आण बाबा.
माझा काय गेला?
अहो. काय चालला?
गप.
कुसला नाही ना कोणाचा?
आवाज तसा.
कुसला माझं तसंच झालेलं खूप वेळा.
गेला.
नाही रे आयु बुडबुडा रे ता.
ऐके बाजू कोट, ऐके बाजू कोट. कुसला मी तुका सांगते.
जमता ना रे.
बाब्याच्या याने चांगले वाले
अरे मार एकदा धरून.
थरथरता मेले.
फोडलेले.
गेलो चल.
गेला.
कुसला कुसला या कुसके आहे ता.
आता गुसकी आहे ता, पाठी लांब राहू. मार मार तू.
डबाक डुबक होता.
वाज घाल.
हा कुसला.
थांब.
सामके कमार.
नाही का
दे मार एकदा धरून.
तू वेदल्या कसो लढवतो बघ नारळ.
नाहीतर काय शिर मारून
वेदल्याचो हा तो.
मग आणले घराकडनं जाऊन.
असं फिरवा.
ए शीर मारतो हा.
मी
तू मारणार.
तू टच मार. काय मारतलं फिरव रे बाबा.
हयदी हयदी मी लढवतोय हयदी.
मर मगाचपासून सांगतोय. शिर मारतो.
ऐकतो ना.
घे.
माझ्यावर
काय तर वेदल्या.
काय माझा फुटला.
उडा उघडला.
या मारून तो. येतो येईल.
ऐतो.
हा.